Hi Pooja. Hi cutie. काय झालं सांग ना.
काय नाही झालं.
कम नाराज बसलेस?
विचार करत होते.
कशाचा?
चालू होता मनात.
मला सोडून जायचा?
<laughs> तुम्हाला सोडून कशाला जाऊ मी?
काय काय झालं सांग ना, कशा विचार करायला लागलीस?
काय? अहो, मी विचार करायला लागले, एखाद्या टीव्ही चॅनलवरल्यानं मला बोलिलं आणि इंग्लिशमध्ये मला काही प्रश्न विचारला तर मी त्याला काय उत्तर देऊ? तर मी काय उत्तर देऊ? मला इंग्लिश येत नाही ना.
अच्छा, तो ये बात है ससुरी.
हम्म.
इसलिए मैं कहता हूँ पढ़ लिखा कर. हाँ.
काय करू, शाळा तर शिकणं झाली नाही ना एवढी. <laughs>
कधी कॉल आलता का ट्युशन वाल्याचा?
नाही आला.
अगं, एवढ्या छोट्या लोकांना बोलत नसतात ते, एवढं ताण घेऊ नको तू.
पण भविष्यात कधी आला तर असं म्हणते मी, ते विचार करते.
आलास तर ना, आलास तर काय करायचं, गुगल ट्रान्सलेट आहे ना जिंदाबाद.
<laughs>
मराठीतलं इंग्लिश, इंग्लिशला मराठीत. हा.
हाय हो, पण तरी पण म्हणजे माझे मला असं वाटतंय की मी काय शिकली नसेल पुढं.
मग शिक ना अजून.
<laughs> आता का?
रोज इंग्लिश शब्द पाठ करत जा.
हम्म. अहो, मी विचार करायला लागले, लोकांचे 1 लाख सबस्क्रायबर झालेले असतानाच त्यांना कोणी ना कोणी बोलवतंय आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेतय. माझे 3,25,000 सबस्क्रायबर झालेत, तरी पण मला कुणाचा कॉल आला नाही आणखीन.
अगं माझी स्वीटी, त्यांना माहीत झालं असेल तुला इंग्लिश येत नाही म्हणून, म्हणून तर तुला बोललेलं नसेल ना.
पण असं थोडं यावं, म्हणजे सगळेच इंग्लिशमध्ये काही पण विचारतात असं बी नसतंय ना.
म्हणजे तुझी इच्छा काय आता नेमकं?
ज्याला
तुझं इंटरव्ह्यू, कोणीतरी इंटरव्ह्यू घ्यावा असं इच्छा आहे का तुझी?
नाही हो, म्हणजे कुणाचे असे व्हिडिओ पाहिले, त्यांना असं म्हणजे मोठे मोठे चॅनलवाले बोलवतेत, ते म्हणजे हातात हात घालून <laughs> शुभेच्छा देतेत किंवा व्हिडिओ चांगले असतेत असं म्हणतात ना, ते व्हिडिओ पाहून खूप छान वाटते मला.
हा. अच्छा,
<laughs> मला वाटते आपलं पण तसं व्हावं.
घाबरू नकोस, घाबरू नकोस. कधी ना कधी तुझा पण तसा दिवस येईल आणि कुणी ना कुणी तुला नक्कीच बोलवेल.
काय माहित कधी येतो ते दिवस.
येईल. आता हस बरं एकदा क्युटी माझी. बघू दे गाल, बघू दे.
<laughs>
गाल लई नरम आहे का तुझी?
हो. <laughs>
हे आमचं क्यूट बॉय कसं हसतंय बघा. हे माझी स्वीटी आहे. दुदू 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 दुदू.
चालू करू, चालू केलंय ना. हॅलो मग. किती किती किती?
<laughs>
पूजा.
काय हो?
तुला गोष्ट सांगू का?
हम्म.
तू हसताना ना लय भारी दिसतेस, रडताना ना एकदम बंदरिया दिसते, बंदरिया.
आणि तुम्ही?
आणि मी काय?
तुम्ही रडतच नाही, तुम्ही कशी दिसणार? पण तुम्ही हसताना पण रडल्यासारखे दिसतात.
है ना?
हो.
त्याच्यामुळे मी रडत नाही.
<laughs>
पूजा.
काय हो?
काहीतरी चूक होत असेल तुझ्या व्हिडिओमध्ये. हे लोक तुला सबस्क्राईब कसं काय करायला झालेत, सांग.
खरंच काय की हो.
है ना?
नेमकी काय चूक होत असेल बरं माझ्याकडून?
तरी मी म्हणतो तुला, चूक सुधारून व्हिडिओ बनव.
पण चूक नेमकी काय आहे त्याच्यात?
सांग ना मला.
<laughs> मला तर काय वाटत नाही पण.
नाही?
हम्म.
तुझ्या तुझ्या नजरेमध्ये तुला असं कसं वाटतं की तू एकदम सुपरस्टार झाली?
नाही, असं पण नाही वाटत.
कसं वाटतं मग? कसं वाटतं सांग ना.
चालू आहे सध्या नवीनच आहेत आपण चॅनलवर, त्याच्यामुळं.
मला सांग, तुला 2 वर्ष झाली व्हिडिओ बनवायला लागलीस. तरी नवीन नवीन किती दिवस होणार आहेस?
एकच वर्ष झाले. एकच तर वर्ष झाले, आणखीन एवढी माहिती नाही त्यातली.
हा.
नाही तरी पण भरपूर झाली समजा माहिती. एवढे अडाणी पण नाहीत आणि जास्त म्हणजे जास्त बी हे नाही, मध्यम. <laughs>